काल मला जेव्हा माहिती मिळाली आणि जेव्हा व्हिडिओ माझ्या ताबा ट्रस्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी टाकले की शेतीमध्ये काल ढगफुटी झाली अशी बाजार वायगावचे काही शेतकऱ्यांनी मला सांगितले आणि मी मग कृषी विभागाला विचारलंय, 68 मिलीमीटर पाऊस झाला, 65 मिलीमीटरच्या पुढे जर झाला तर आपण अतिवृष्टी धरल्या जाती, हा शासनाचा नियम. त्या प्रमाणात तिथला 68 मिलीमीटर पाऊस झाला. मग मी माननीय कलेक्टर साहेब पांचाळ साहेब यांना बोललो की आपण एक दोन गावाला भेटी दिल्या पाहिजे. शेतकऱ्याचं काय नुकसान झालं, डाळिंब असेल, मोसंबीचा बाग असेल किंवा शेतीमध्ये जमिनी खरडून गेल्या माती, त्याच्यानंतर विहिरी डुबल्या, आपण तुम्ही बघितलं, आता आम्ही बघितले. आता ह्या ज्या MRGचे विहिरी ब्लॅक सोल म्हणजे काळी माती असल्यामुळं ती ढसळली, पण त्या विहिरीचं पुनर्बांधणं झालं पाहिजे. याच्यासाठी शासनानं जसं काल कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काल आदेश केले की जिडं जिडं अतिवृष्टी झाली तिडं तिडं पाहणी केली पाहिजे. कलेक्टर असेल, पालकमंत्री असेल, ताई काही कारणास्तव नाही आल्या, पण पालकमंत्री महोदय ना कलेक्टर साहेबाला मला सूचना केल्या की तुम्ही एक दोन तालुक्यात जाऊन या आणि आम्ही आज इडं आलो. विशेष करून सनी कालच मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिल्यामुळं आज पाहणी करून मी आत्ताही तलाठी साहेबाला विचारलं की ताबडतोब पंचनामे करा, प्राथमिक अहवाल जाऊन द्या, जे काय नुकसान झालं असेल त्याची भरपाई कशी मिळेल. उदाहरणार्थ आता विहिरी MRGS आहे, तरतूद नाहीये. जे शासनाचे निकष आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे NDRF चे जे निकष आहे त्या निकषात जर बसेल नसेल तर आम्ही स्वतंत्र काही MRGS मधून करता येते का, DPDC मधून काही करता येते का मदत शेतकऱ्याला ज्या विहिरी त्या, असं आमच्या धोरणात्मक काही होतं का, असं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जर 65 मिलीमीटर पेक्षा जर जास्त पाऊस पडला त्याला अतिवृष्टीमध्ये येतो आणि तो ऑलरेडी कृषी विभागाने 68 मिलीमीटर पाऊस पडल्यामुळं नुकसान झालं, याच्यात कुठेही शंका वाटत.
सर, मला सांगा, इकडे जर पाहिलं तर वायगाव बाजारमध्ये शेतकऱ्याचं मोठं प्रमाण नुकसान झालंय, चारा वाहून गेलाय, अनेकाच्या विहिरी जमिनी खणून गेलेल्या आहे. फळबागासाठी वायगाव प्रसिद्ध आहे, तिथलं फळबागाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता शेतकरी मात्र आता सरकारकडे कर्जमाफीची घोषणा करते किंवा मागणी करते, काय वाटतं तुम्हाला?
100% शेतकऱ्याचं नुकसान झालंय.
आम्ही तेच पाणी केली. आता चाऱ्याचंही झालंय. वेळ प्रसंगी सरकार माझ्या ताबा ट्रस्ट करणारच, कर्ज माफी करणारच आहे, याच्या पुढे शंका नाही.